N P fish कराडचं तयार मासे विक्रेते करणारं आउटलेट. तर आज आपण गेलो होतो बांगडा घेण्यासाठी, पण आपण स्कीम बघितली रेग्युलर तर असा त्यांच्याकडे ऐंशी रुपयाला एक पीस असतो. तर आज त्यांच्याकडे पूर्णपणे टोटली फ्राय केलेले शंभर रुपयाला चार पीस होते मित्रांनो. आणि आज खूप स्कीम चांगली चालू आहे, श्रावण निघत आहे तर आखाडी स्पेशल म्हणून त्यांची स्कीम चालू आहे. कराडला डीमार्ट शेजारी त्यांचं आउटलेट आहे काका वाईन शॉपच्या पाठीमागे. तर एक वेळ अवश्य भेट द्या मित्रांनो. पूर्णपणे हायजेनिक असं एक त्यांचं कि किचन काउंटर आहे. आणि हा आ रवा रवा फ्राय चालू आहे. तर पूर्णपणे खूप छान असं तेल उकळत आहे आणि त्या तेलामध्ये त्यांनी हे मासे फ्राय करायचे चालू आहेत बघा. तर हे कट पीस आहेत आणि हे साईडला आहेत ते पूर्णपणे अखंड पीस असे आहेत बांगडाचे. तर शंभर रुपयाला चार बांगडा पीस आहेत. आणि हे माशातलेच काहीतरी प्रकार आहेत त्यांचे. तर हे सुद्धा शंभर रुपयाला चार पीस आहेत, हे शंभर रुपयाला दोन पीस आहेत. तर नक्की विजिट करा, खूप चांगल्या पद्धतीचं मटेरियल आहे. तर ते मला दाखवत आहेत की तेथे फक्त एक सिंगल काटा असतो, दुसरीकडे काटे नसतात. आणि मित्रांनो खरंच खूप छान माहिती दिली त्यांनी. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. हे बाजूला आहेत ते बांगडा आहे बघा त्यांचा. तर आणि हा बांगडा त्या रव्यामध्ये मिक्स करून त्या मसाल्यावरती लावून आणि त्या कढईमध्ये सोडला जातोय. असे हे शंभर रुपयाचे फक्त चार पीस आहेत, फक्त शंभर रुपयाला चार पीस आहेत. तर एक वेळ नक्की भेट द्या त्यांना. त्यांचे ते रेसिपीचे जे मसाले आहेत ते त्यांच्या काउंटरला अवेलेबल असतात. जर कोणाला पाहिजे असतील तर ते त्यांच्याकडे एकदम कमी किमतीमध्ये मिळतात आणि बाहेरच्या किंवा घरच्या मसाल्यांपेक्षा चांगले आणि टेस्टी आणि रुचकर असे मसाले त्यांच्याकडे तयार आहेत मित्रांनो. तर हा रवा रवा मा रवा मासा तयार होता, शंभर रुपयाला आठ पीस आपण घेतले होते. आणि त्याचबरोबर शंभर रुपयाला चार पीस असे बांगडे जे आपण घेतले होते. तर ह्याचं पॅकिंग चालू आहे बघा. त्याच्यावरती त्यांनी जो मसाला लावला तो चाट मसाला होता मित्रांनो, खूप छान असं. आणि त्याच्यासोबत एक चटणी मिळते त्यांची. तर ती आज संपली होती. थोडी स्कीम वगैरे चालू असेल तर चांगलं कस्टमर असतं, त्यामुळं स्कीम त्यांच्या रेग्युलर चालूच असतात. तर बघू शकता तुम्ही हे उकळलेलं तेल आणि या तेलामध्ये फ्राय होणारा हा बांगडा तर कसा दिसतोय मित्रांनो. जर घरी कोणाला बनवायचे नसतील, प्रॉब्लेम्स असतील, काय आवडत नसेल बनवायला, येत नसेल बनवायला, तर यांच्याकडे अगदी जे आपण मार्केटला मासे घेतो त्या किमतीमध्ये बनवून मिळतात. फक्त ते किलोवर वगैरे असे मिळत नाहीत, तर ते पीस वाईस असतात. एक पीस, दोन पीस, चार पीस, दहा पीस असे. तर त्यांच्याकडे रेग्युलर अशी स्कीम छानपैकी चालू असते. तुम्ही कधी जाता येता भेट द्या त्यांना, नक्की बघा, तर तुम्हाला पण नक्की आवडेल. हे बघा, तेल उकळते, या तेलामध्ये त्यांनी ते मासे टाकलेत आणि खरंच खाण्यासाठी अगदी रुचकर होते. आपण घरी मासे घेऊन आलो होतो, नंतर आपण या व्हिडिओवरती वास टाकला आहे मित्रांनो. तर तो आपल्याला सांगत आहे की ते बाहेर काटे वगैरे दिसायला लागलेत, तर ते काटे असतात, तर लहान मुलांसाठी जरा खाण्यासाठी अवघड जातो हा मासा.
तर एक वेळ नक्की अवश्य भेट द्या मित्रांनो, एन पी फिश तयार मासे आउटलेट.